हळूहळू हळूहळू आंदोलन तीव्र करत जाऊ. भविष्यात जर गरज पडली तर मग रिक्षा बंद करायची वेळ आली तर रिक्षा बंद पण करू. आणि त्यासाठी शशांक साहेबांच्या माध्यमाने आली वेळ तर जर गरज पडली तर महाराष्ट्र देखील बंद करायला आम्ही त्यांना भाग पाडू.
आता जसं की आपण बघू शकतो, सल्ला सल्लागार साहेबांनी सांगितलं डायरेक्ट महाराष्ट्र बंद करण्याचा इशारा संघटनेचे सल्लागार सर भेटलेले गायकवाड साहेब, आणि आता हे विषय घेऊन आंदोलन करणार आहेत. लवकरच आपण बघूया मोठा भीक भीक मांगो भीक मांगो आंदोलन kalyan
भीक मागो आंदोलन होणार आहे. प्रथम भीक मागो आंदोलन, नंतर उपोषण, आणि जर त्याच्यात पण नाही सरकारने.
सच्ची खबर पैनी खबर के साथ आज आम्ही आलोय रिक्षा चालक समिती कृषी संघटना सल्लागार यांच्याशी गायकवाड साहेबांचा भेट घ्यायला. सर, आपण काय सांगणार रिक्षा चालकावर आज का दशा आली?
ही दशा आता नाही आली, ही दोन हजार चौदा पासून आलेली आहे. आणि कोणतेही सरकार येऊ, रिक्षा चालकांना त्रासच द्यायला आलेली आहे. आणि रिक्षा चालक हे माध्यम महसूल गोळा करण्यासाठीच आहे, असं कोणतंही सरकार येऊ त्याचं ते धोरण आहे. आणि त्या धोरणामुळेच आज परिस्थिती अशी आली आहे का रिक्षा चालक हा मेटाकुटीला आलेला आहे.
सर, एक नवीन कलम आलाय, पहिले त्याचा दोनशे रुपये होता दंड, आता सहाशे एकशे ब्याण्णव वर मी बोलणार आहे आपल्याला. त्याची त्याच्यावर आज रिक्षा जमा करायला घेतले ते का? का रिक्षा चालक का परदेशाला जाणार आहे का रिक्षा घेऊन?
नाही, मी तुमच्या ह्या गोष्टीला मी हे करतोय, अपोज करतोय. पहिल्यांदा पन्नास रुपये दंड होता,
आता सध्याच्या परिस्थितीमध्ये सर दोन हजार.
सांगतो तुम्हाला, ऐकलं का?
हा
पहिला पन्नास रुपये दंड होता, नंतर शंभर झाला, नंतर दोनशे झाला, आणि नंतर सरकारने सरकारने फसवेगिरी केली. पहिला कलम पाचशे ठेवला, म्हणजे कोणी विरोध करू नये सरकारला. आणि जर त्याच्यानंतर परत गुन्हा झाला तर दीड हजार कलम आहे, आणि तो दीड हजार नंतर लागू झाला. आणि आज बघता बघता हा सहासष्ट एकशे ब्याण्णव सहासष्ट एकशे ब्याण्णव जे चाललंय आज, हे सरासर चुकीचं धोरण आहे. सहासष्ट एकशे ब्याण्णव हा कलम जे आम्हाला परवाना देत असताना ज्या शर्ती अटी ठेवल्यात, या शर्ती अटी याच्यासाठी ठेवल्यात का आम्हाला गाडीत प्रवासी घेऊन जायचे आहे. प्रवासी घेण्यासाठी आमची काळी पिवळी आहे, आम्ही त्याच्यात गुरंढोर घेऊन जात नाही, का आम्ही त्याचं लगेज घेऊन जात नाही. गुड्स कॅरियर नाही आमचा, प्रवासी कॅरियर आहे. आणि प्रवासी घेऊन जात असताना आम्हाला सहासष्ट एकशे ब्याण्णव लावू शकत नाही. कारण का आमच्या गाडीत जर शोरूम मधून आणली गाडी, त्याच्यात जर काय आम्ही फेरफार केला किंवा आम्ही काही गुरंढोर नेले किंवा आणि काही दुसरं गुड्स नेलं तर आमच्यावर सहासष्ट एकशे ब्याण्णव लागतो. बाकी काही म्हणू शकत नाही याच्याबद्दल.
बळजबरीची कारवाई चालू आहे kalyan डोंबिवली सर?
नक्कीच नक्कीच महसूल गोळा करण्याचं काम चाललंय. हे बळजबरी कारवाई नाही, सरकारला महसूल पाहिजे असेल म्हणून त्यांनी आता पहिल्यांदा आम्हाला पन्नास रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये, पाचशे रुपये, दीड हजार रुपये, आता डायरेक्ट शंभर दहा हजारचा आमच्यावर बोंबाट झाला.
दर्शक, आपण बघू शकता, एक सल्लागार असून ते एवढं रागात आहे तर रिक्षा चालक आणि मालक किती रागात असतील. सर, हे जे आपल्या kalyan डोंबिवलीमध्ये चालू आहे का भरपूर ठिकाणी चालू आहे हे प्रमाण?
सध्या तर मी काय म्हणतो, हे kalyan Dombivli Ulhasnagar इथंच चाललेलं आहे. अरे मी म्हणतो ना, ज्या डीसीपींच्या आदेशाने असं सांगतात, शहर वाहतूक शाखेचे कर्मचारी जेव्हा कारवाई करतात तेव्हा आमच्या रिक्षावाल्यांकडे सांगतात का आम्हाला डीसीपी कडनं आदेश आहे का ठाण्याला काहीतरी घडले म्हणून त्यांनी कारवाई करायला सांगितली का ओव्हरशेड कुठंच चालले नाही पाहिजे. आणि मीच सांगतो, ज्या डीसीपी तीन हात नाक्याला बसतात शहर वाहतूक शाखेचे आणि त्या तीन हात नाक्याहून किसन नगर, लोकमान्य नगर जिथं ओव्हरशेड का त्यांचे डोळे बंद असतात का? मग आमच्या इतक्या लांब आहे, आमचे इथले संघटनेचे अध्यक्ष बोललेलेच होते काय आग लागली बोरिवलीला आणि अग्निशामक केंद्र गाडी पाठवतोय kalyanला. तसंच झालंय ठाण्याला झालंय, मागे पण असंच झालंय. ठाण्याला कुठल्या रिक्षा चालक आहेत, आमचे पण काही माधवचे रिक्षा चालक आहेत असं नाही म्हणत का चांगले, काय त्यांनी ठाण्याला काय केलं ना आमच्या kalyanमध्ये कारवाई, आज पण ठाण्याला काही घडलं ना आमच्या kalyanमध्ये कारवाई. आमच्या kalyanमध्ये सर्वात पहिल्यानंतर जर शहर वाहतूक शाखेला खरंच काय करायचं असेल तर ही जी शहर वाहतूक शाखा ट्रॅफिक जाम होती त्याबाबत काय कारवाई हो, हे दोन दोन चार चार लोक जर बघितलं वार्डन तर तुम्हाला वार्डन बाईकवाले थांबवताना दिसतील, ट्रॅफिक करताना दिसतात का? यांना ना यांना फक्त महसूल म्हणजे महसूलच पाहिजे असतो, बाकी काही नाही. आणि जे हे आता चाललं ना हे फक्त डीसीपी साहेबांना खुश करण्यासाठी हे काम चाललेलं आहे. पण त्याच्यात आमचा रिक्षा चालक जो दिनदुबळा रिक्षा चालक आहे तो मेटाकुटीला आलेला आहे आणि एवढं आता ते दहा हजार भरायला कुठं म्हणून तो टेन्शन मध्ये आलेला आहे. आमच्या रिक्षा चालकांनी कितीतरी रिक्षा चालकांनी आता आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे आणि केलेले आहे कितीतरी रिक्षावाल्यांनी. आणि आता आता शेतकऱ्याला मारला घेतलंय, आता आमच्या रिक्षा चालकांना मारला घेण्यासाठी सरकारने उद्योग सुरू केले असं आम्हाला वाटतंय.
आपले जे लाडके भाऊ आहेत मुख्य मुख्यमंत्री साहेब, त्यांना काय बोलणार, काय आपल्या माध्यमातून काय विनंती करणार आहेत त्यांना?
हसू येतं आम्हाला, हसू याच्यासाठी येतंय, ते एक रिक्षा चालक आहेत, त्यांच्या कारकिर्दीत आम्हाला कल्याणकारी महामंडळ स्थापन झालंय आणि ते झालंय, पण फक्त ते कागदावर आणि घोषणावर आहे. आता आमचे अध्यक्ष ससनराव साहेब महाराष्ट्र पूर्ती समितीचे, त्यांच्या माध्यमाने कल्याणकारी महामंडळाच्या त्रुट्या आहेत त्या त्रुट्या पूर्ण करून चालू करावा, अजून असं काही केलं नाही. मला काय म्हणायचं आहे, अजून आमचे फॉर्म घेतले नाहीत आणि ई बाईक टॅक्सी चालू केली आणि सांगतात काय का आम्ही रिक्षा चालकांच्या पोराला दहा हजार रुपये सबसिडी देऊ. अरे कुठे देऊ, आमचे फॉर्मच घेत नाही तर आम्ही नोंद कशी होणार का तिथे? तुमचे दहा हजार आम्ही घ्यायला कशी येणार का? आम्ही सदस्य आहोत म्हणजे हे आम्हाला आजच माहित नाही तर आम्ही दहा हजार सबसिडी घ्यायला कुठं? हे फक्त फक्त म्हणजे फक्त रिक्षा चालकांना गुमराह करायचं काम चाललंय.
फसवणूक चालू आहे फक्त.
फसवणूक, पूर्णपणे फसवणूक आहे. याच्या मागे आता एक कोणालाही विचारलं, फक्त बोलून दाखवत नाही, कोणाला विचारलं तर इथे आर्थिक ही बाजू येतेच. आज कोणती कंपनी घ्यायला, आता तुम्ही जाणार लायसन काढायला तुम्ही दुकानाचं, तर तुम्हाला kalyan डोंबिवली महानगरपालिका ना हा चिरीमारी दिल्याशिवाय तुमचं लायसन पास करत नाही. आणि आज एवढ्या मोठ्या कंपनीला, करोडपती धनाढ्य कंपनीला जर लायसन द्यायचं असेल तर असं फ्रीमध्ये दिलंय का लोकांच्या जनसेवेसाठी? कुठे ना कुठेतरी आर्थिक बाजू आलेलीच आहे आणि त्यासाठी झाले. पण त्याचा आमचा रिक्षाला भरवला जातोय. अरे तुम्ही म्हणता ना आम्ही एवढे लोकांना कामधंदा दिला, एवढ्या लोकांना कामधंदा दिला, अरे आमचा कामधंदा एकाला देता पण दहा लोकांचा कामधंदा बुडवता, त्याचं काय? त्यांच्या बायकाबरोबर रोडवर आणलं त्याचं काय? या गोष्टी काय बघतात का?
माननीय डीसीपी साहेब सिरसाट साहेब, आपण बघत आहोत आता आपले सल्लागार, आमचे रिक्षा युनियनचे जे सल्लागार आहेत केवढे रागात आहे आणि त्यांची परिस्थिती काय रिक्षा चालकांची तुम्ही स्वतःहून बघू शकता. तुम्ही मोठे घराचे असतील, कुठले असतील आम्हाला काही माहित नाही सर, पण हे आपले जे kalyan डोंबिवलीचे जे आमचे सिनियर इन्स्पेक्टर आहेत सर, मी उद्या जाऊन त्यांना भेटणार आहे का आपले kalyan चे जे रिक्षा चालक आहेत त्यांच्यावर एवढी म्हणजे कठोर कारवाई करू नका.
नाही ऐका, हे होणारच आहे, हे होणारच आहे. त्यांनी कारवाई केली ना, दहा लोकांना कारवाई केली ना, दाखवायला वीस लोक कारवाई करतात पण चार पाच लोकांचे पैसे खाल्ले जातात. ही गणित आहे ट्रॉफीमध्ये. आज कुठल्याही प्रकारे बाईकवाल्याला अडवतात, कशासाठी अडवतात तो? बाईकवाल्याला कशाने अडवतात? तुम्हाला परिवहन सेवेचा ऍप दिलेला आहे, महाराष्ट्र पोलीसचा ऍप दिलेला आहे का, तरी तुम्ही त्यांना का अडवता? तो पण ते एक माणूस असतो कर्मचारी, अधिकृत शासकीय कर्मचारी एक असतो, त्यांच्यावर तीन वार्डन असतात. ते वार्डन कशाला दिले असतात? मुंबई पोलीस ऍक्ट नुसार वार्डनची ड्युटी आहे, त्याला ट्रॉफिक दूर करण्यासाठी, सिटी वाजून ट्रॉफिक कमी करण्यासाठी त्यासाठी दिलेले असतात. कुठली गाडी अडवायला दिली नसते. ही तर ट्रॉफिकवाले वार्डन गाडी अडवतात कुठल्या वेळेस,
आता आता सर आपल्याला माहित असेल मधी मध मधल्या काळात kalyan डोंबिवली महानगरपालिकाचे एसीपी सरांनी सर्व वार्डनला इकडे तिकडे केलंय.
ते देखाव आहे, तो देखाव आहे. त्यांना जर तिकडे पाठवले आणि त्यांना जर इकडे आणले, हे इथं काय करतात? हे का ट्रॉफिक काढतात का? हे पण गाडी चालवतात. म्हणजे त्यांच्यात यांच्यात फरक काय राहिला? मग बदली करून फायदा काय झाला? हा देखावा आहे. हा फक्त एक सिरला एसी अँटी ब्युरो करप्शननी पकडल्यामुळे आणि त्यांच्या माणसाला वाचवण्यामुळे हे देखाव आहे.
वार्डनला
आम्ही इथून त्यांना तिथं ट्रान्सफर केले, त्याच्यापेक्षा दुसरं काही नाही.
अँटी करप्शन ब्युरोची काय कारवाई झाली सर, कधी झाली?
सिरसाट अटक अटक केला होता ना वार्डन, म्हणून तर ट्रान्सफर केली. सिरसाट वार्डन हा होता, त्याला पकडलं होतं म्हणून तर ती कारवाई झाली आणि यांना तिकडे पाठवून त्यांनी इकडे घेतलं. दुसरं काय केलं याच्यात?
म्हणजे चिरीमिरी घेताना
पण आता पण घेतात ना. तुम्ही जा ना, मी काय म्हणतो, तुम्ही हा माईक ठेवा आणि जाऊन तुम्ही बघा, बाईक घेऊन जा, तुमची गाडी वार्डन अडवतो, हवालदार नाही अडवत.
ज्याला सरकारी कर्मचारी आहे तो नाही अडवत, हे त्याला मदतीला दिले ट्रॉफिक दूर करायला, गाडी अडवायला नाही, ते गाडी अडवतात.
मग सर रिक्षा पण अडवत असतील ते?
प्रश्नच नाही ना. हे फोटो रिक्षाला अडवत नाहीत, कारण का माहितीये का, रिक्षा असंघटित का असले तर थोडी कुठे कुठेतरी कुठल्या ना कुठल्या तरी आपल्या kalyanमध्ये आपल्या kalyanमध्ये वाडा वाडात नेते झालेत kalyan डोंबिवलीमध्ये, त्याच्यामुळे त्याला अडवलं ना का तो वाडांच्या कुठल्या तरी पदाधिकाऱ्याला कॉल करतो आणि मग तो सुटतो. मग हे यांना माहिती आहे, मग हे काय करतात, त्याला अडवत नाही, मग रिक्षा पुढे गेली का मागून फोटो काढतात.
दर्शकांनी आपण पाहत आहात, जेवढे म्हणजे आपले kalyan डोंबिवली महानगरपालिकेत वाढले आहेत, जर कधी कोणाचा फोटो काढत असेल, बाईकवाला असू द्या, कारवाला असू द्या, रिक्षा रिक्षा चालक, त्याचा लगेच व्हिडिओ बनवा आणि तुम्ही आम्हाला पाठवू शकता आमच्या चॅनलच्या माध्यमातून. आमचा नंबर चालतोय, तुम्हाला तुम्ही आम्हाला पाठवा, त्यांच्यावर योग्य ती कारवाई करायला आम्ही सिनियर साहेबांना लावूया. सर आणखी काय बोलणार आहेत आपण? कधी इशारा काय देणार आहेत? आपले रिक्षा चालक युनियनचे जे अध्यक्ष आहेत ते तरी बोललेत, आपण काय बोलणार आहेत का?
त्यांनी आता मी सल्लागार असल्यामुळे त्यांच्या निर्णयामध्ये मी हे नाहीये, पण निर्णय घेत असताना मी इथं उपस्थित आहे. त्यांनी असा निर्णय घेतलेला आहे का यांना महसूलच पाहिजे ना, सरकारला महसूल पाहिजे ना.
येस,
आता आमचे माननीय लाडके उपमुख्यमंत्री साहेब
संघटनेचे सल्लागार सर भेटलेले गायकवाड साहेब, आणि आता हे विषय घेऊन आंदोलन करणार आहेत. लवकरच आपण बघूया मोठा भीक भीक मांगो भीक मांगो आंदोलन kalyan डोंबिवली.
भीक मागो आंदोलन होणार आहे. प्रथम भीक मागो आंदोलन, नंतर उपोषण, आणि जर त्याच्यात पण नाही सरकारने ऐकलं आणि ह्या माणसाने ज्यांचे दहा हजार रुपये दंड भरलेत त्यांचे दंड माफ झाले नाहीत, आम्ही संघटनेने असं ठरवलेलं आहे की कोर्टात आणि रोडवर ही दोन्ही लढाई चालायची आहे. हा, त्यासाठी जे जे करता येईल ते ते करणार आहोत. पहिलं भीक मागो आंदोलन, नंतर मग उपोषण, नाही झालं तर आमरण उपोषण, असे एक एक लोकशाहीने दिलेल्या शांततेच्या मार्गाने आम्ही हळूहळू हळूहळू आंदोलन तीव्र करत जाऊ. भविष्यात जर गरज पडली तर मग रिक्षा बंद करायची वेळ आली तर रिक्षा बंद पण करू. आणि त्यासाठी शशांक साहेबांच्या माध्यमाने आली वेळ तर जर गरज पडली तर महाराष्ट्र देखील बंद करायला आम्ही त्यांना भाग पाडू.
आता जसं की आपण बघू शकतो, सल्ला सल्लागार साहेबांनी सांगितलं डायरेक्ट महाराष्ट्र बंद करण्याचा इशारा दिलाय, तडतडीत दिलाय ते पण लवकरच लागू आपण बघूया. मी shubhmmishra, कॅमेरामॅन जीत.